हे माझ्या हातात काय बघितलं? इतकी सुंदर फुलं असलेलं हे एक झाड आपल्या आजूबाजूला तुम्हाला सहज बघायला मिळतं. कुंपणाला किंवा खास करून थोडंसं पाणी छान मिळेल अशा ठिकाणी आपोआप सुद्धा उगवणारं हे झाड आहे. Calotropis अशा जीनसमधलं हे झाड आहे. रुई आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो आणि हिंदीत सुद्धा I think रुईच म्हणतात. पण ह्याचं महत्त्व आजच्या दिवशी, हरतालिकेच्या दिवशी खूप जास्त आहे. असं म्हणतात की पार्वतीने ह्या पानांचं भक्षण करून किंवा ती पानं चाटून उपवास केला होता. आता ह्याचं आयुर्वेदानुसार काय महत्त्व आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे हे वेदनाशामक आहे. सो खूप महत्त्वाचा उपयोग म्हणजे पावसाळ्याच्या काळामध्ये वातानी ज्या वेदना होतात त्यावरती रुईचा खूप छान उपयोग होतो. याच्या टोकाशी तुम्हाला दिसत असेल जिथे तोडलं गेलंय इथे पांढरा पांढरा भाग दिसतोय, तर ह्यातनं रुईचा चीक किंवा दूध येतं. हे क्षीर सुद्धा विरेचन किंवा वमनासाठी आम्ही वापरतो. रुईचा सगळाच उपयोग हा वमनोपक किंवा विरेचनोपक म्हणजेच शरीरातले दोष बाहेर काढण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर रुईच्या पंचांगांचा उपयोग करून याचा एक क्षार बनवला जातो. क्षार म्हणजे काय, तर यातले जे सॉल्ट्स आहेत तर ते बाजूला केले जातात आणि याचा सुद्धा अनेक प्रकारच्या औषधांमध्ये उपयोग केला जातो. अशी ही औषधी वनस्पती आहे. तुमच्या आसपास नसेल तर जरूर लावा. आपोआप उगवते, फार काही त्याची काळजी घ्यायची गरज पडत नाही आणि सुंदर अशी वनस्पती. अगदी तुम्हाला गुडघे दुखत असतील, खांदे दुखत असतील, कंबर दुखत असेल तर ह्याची पानं जी आहेत तर ही तव्यावरती गरम करून जिथे दुखणारा भाग आहे तिथे बांधून ठेवली तर वेदनाशमन खूप छान पद्धतीने होतं. स्नेहन स्वेदन करताना आम्ही याचा बरेचदा उपयोग करतो. जरूर लावा ही वनस्पती रुई Calotropis. Calotropis नावच असं आहे की अतिशय सुंदर मुकुटासारखी याची फुलं आहेत. इतकी सुंदर दिसणारी वनस्पती आपल्या घरात हवीच ना.